जालन्यात बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांचं बसस्थानक परिसरात रास्ता रोको आंदोलन, गोहत्या थांबविण्याची मागणी. जालन्यात बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांच्या वतीने बसस्थानक परिसरात सोमवार दिनांक 9 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जालन्यात सर्रास होत असलेली गोहत्या थांबविण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. राज्यात गोहत्येला बंदी असताना सुद्धा जालना शहरातील राजाबाग शेरसवार कब्रस्तानासमोर कुर्बानीचं वेस्टेज टाकण्यासाठी तयार करण्यात आलेल्या खड्ड्यात गोवंशांचे मुंडके आणि वेस्टेज मांस आढळून आलं. या घटनेनंतर जालन्यातील बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांनी बसस्थानक परिसरात रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी जालन्यात सर्रास होत असलेली गोहत्या थांबविण्याची मागणी आंदोलकांनी केली. यावेळी जालना पोलिसांचं पथक बसस्थानक परिसरात दाखल झालं आणि पोलिसांच्या मध्यस्थीनंतर बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. दरम्यान या रास्ता रोको आंदोलनामुळे सुमारे 1.5 तास वाहतूक ठप्प झाली होती.
या मनपाचा करायचं काय? या मनपाचा करायचं काय? माता के सम्मान में, माता की जय! गौ माता के सम्मान में।